अकोला जिल्ह्यात 1999 वर्षी घडलेल्या सरकारी स्वस्त धान्य घोटाळा प्रकरणात कोल्हापूर येथील IAS अधिकारीसह वाशिम येथील माजी DSO अधिकाऱ्याला अकोला न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे. यात ट्रान्सपोर्ट कंत्राटदारासह 7 आरोपींना शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली आहे. हा निकाल तब्बल 24 वर्षानंतर न्यायालयाने सुनावला आहे. या प्रकरणात कोल्हापूर येथील वर्तमान CEO Santosh Patil यांचा सुद्धा सहभाग असल्याचे बोलल्या जात आहे.
असं झालं की वाशिममध्ये सरकारी धान्य वाहतूक करायला रामदयाल गुप्ता याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. त्यामध्ये एकूण 57 ट्रक धान्य उचल केलं होतं, पण ते पोचवलं नाही त्यांनी गोडाऊनमध्ये आणि काही बोगस टीपीच तयार करून काही धान्य व त्यांनी गोडाऊनमध्ये पोचतं केलं. परंतु शेवटी सगळं हिशोब करून 48 ट्रक धान्याचं अफरातफर झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध केस दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने ही अफरातफर झाली म्हणून तत्कालीन DSO, additional collector, assistant DSO, accountant आणि 3 उचल प्रतिनिधी यांच्याविरुद्ध कोर्टात केस दाखल करण्यात आली. याच्यामध्ये एकूण 40 साक्षीदार तपासण्यात आले सरकार पक्षातर्फे आणि आरोपीतर्फे जवळजवळ 30 साक्षीदार डिफेन्स विटनेस तपासले. सर्व पुराव्याचा अन्वये शेवटी कोर्टाने रामदयाल गुप्ता याला 5 वर्ष 407 अन्वये, 420 अन्वये 5 वर्ष, 468 खोटे कागदपत्र केले म्हणून 2 व 3 वर्ष आणि पुरावा नष्ट केला म्हणून 2 वर्ष अशी सजा सुनावण्यात आली. आणि जे सरकारी कर्मचारी होते त्यापैकी DSO, additional collector, उचल प्रतिनिधी यांना मदत केली अबेटमेंट म्हणून 2 वर्षाची प्रत्येकाला सजा झाली.